तुम्ही जे आक्षेप घेतलेले ते नाकारले.
तुम्ही मला असं वाटतं कलेक्टरशी संपर्क केला पाहिजे. ज्या बातम्या आल्या आहेत त्या बातम्यांचं उत्तर कलेक्टरच देतील आणि तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. जी काय बातमी दाखवली गेलेली आहे त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. अजून मशीन आणि मेमरी चिप टेस्ट करण्यासाठी मी हायकोर्टात ॲप्लिकेशनच केलेलं नाही. सगळे मशीन हे स्ट्रॉंग रूममध्ये अजून बंद आहेत आणि मी ॲप्लिकेशन केल्यानंतर कोर्टाची परवानगी आल्यानंतर जी काही मेथडॉलॉजी आहे टेस्टिंगची ते सगळे मशीन टेस्ट केले जाणार आहेत. त्याची सगळी प्रक्रिया माननीय कलेक्टरांना माहिती आहे. आपण कलेक्टरशी संपर्क केला तर तुमचा जो काही हा बातम्यांच्या माध्यमातून गैरसमज महाराष्ट्राला झाला तो क्लिअर होऊन जाईल.
दादा, लंकेंनी म्हटलंय की नगर रस्त्याचं काम त्यांनी करून घेणं अपेक्षित होतं, ती पाथर्डी रस्त्याचं काम करून घेतलं, मात्र फक्त ड्रामा सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं.
काय बोलायचं नाही मला बाबा, त्याविषयी मी काही कमेंट करणार नाही. अजून झालं?
तुम्ही त्याच्यात जे म्हटलंय की निवडणूक आयोगाने तुमचे जे आक्षेप होते व्हीव्हीपॅटचे पडताळणीचे ते फेटाळून लावले, नेमकी सत्यता काय?
कलेक्टरांशी आपण संपर्क करा. माननीय निवडणूक अधिकारी ते आहेत, ते तुम्हाला पूर्ण सत्यता सांगतील. आलेली बातमी पूर्णतः बेसलेस आहे.